सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. मनोज जाधव बुलढाणा दादांची ऑर्डर आहे बरं का बुलढाण्यावरून. तर दादांनी आपल्याकडे काय काय घेतलंय बघूया. तर दादांनी एक बघा आपल्याकडली राजमाता गुढी घेतलेली आहे. खूप सुंदर गुढी आहे बरं का, ही बघू शकता. हिला राजमाता गुढी असं म्हणतात. तर ही गुढी आपल्याकडे दादांनी घेतलेली आहे आणि एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन तीन ताईंच्या ऑर्डर दाखवल्या जातील. तर बघा ही राजमाता गुढीसुद्धा आपल्याकडे दादांनी घेतलेली आहे. खूप सुंदर आपल्याकडे बघा ही राजमाताची गुढी मिळते, जी की येल्लो कलरमध्ये, त्याच्यावर तुम्हाला कलर ऑप्शन मिळतील. चंद्रकोरसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रकट दिन निमित्त आणि त्याचबरोबर बघा गुढीपाडव्यानिमित्त भरपूर त्यांची खरेदी चालू आहे. तर लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा किंवा ऑनलाईन ज्यांना हवं आहे त्यांनी पटकन बुकिंग करा, जेणेकरून बघा तुम्हाला भरपूरसं पूजा साहित्य खरेदी करता येईल. ह्याच्यामध्ये बघा ताई दादांची कमळगट्ट्याची माळसुद्धा त्यांनी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघू शकता हे दोन दिवे जे आहेत स्मॉल लोटस दिव्याला स्मॉल लोटस दिवे असं म्हणतात, हा सुद्धा दादांनी दोन जोडी घेतलेले आहे. त्याचबरोबर बघू शकता दादांचा एक नजरबट्टू आहे उल्लूचा, हे बघू शकता उल्लूचा नजरबट्टू एक घेतलेला आहे त्यांनी. आपल्या घराचं वाईट शक्ती निगेटिव्हिटीपासून संरक्षण होण्यासाठी किंवा नजर लागू नये, वास्तुदोष निर्माण होऊ नये म्हणून आपण आपल्या घरामध्ये बघा नजरबट्टू म्हणजेच इविल I आपण आपल्या घरामध्ये लावतो. सगळी वाईट नजर खेचण्याचं सामर्थ्य ह्याच्यामध्ये असतं. त्यासोबत बघा किती आहेत नीलम काकू ह्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा बघा प्रकट दिन निमित्त पंचगव्याच्या पंत्या घेतलेल्या आहेत. कारण गाईच्या शेणापासून बनलेल्या ह्या पंचगव्याच्या पंत्या आहेत. घरामधली पूर्ण निगेटिव्हिटी दूर होते, आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता नांदते. आणि ज्यांच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे त्यांनी पंचगव्याच्या पंत्या नक्की लावा किंवा तुम्ही केंद्रात मठात सुद्धा देऊ शकता. दीपदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. तर एकूण यांनी पंचगव्याच्या बघा आपल्याकडे पंधरा पंत्या घेतलेल्या आहेत. बिझनेस सक्सेसफुल होण्यासाठी आणि आपला आयुष्यामध्ये बघा एक कोणताही असू दे निर्णय तो बरोबर असण्यासाठी किंवा बिझनेस सक्सेसफुल होण्यासाठी, जॉब चांगला आपला टिकण्यासाठी त्यांनी आपल्याकडे झिबो कॉईन घेतलेला आहे. त्यासोबत बघा रोज कॉट्स रोज कॉईन जो आहे तो नातेसंबंध, लव्ह रिलेशनशिप चांगलं ठेवण्याचं काम करतं, हे दोन घेतलेले आहेत. त्याचबरोबर बघू शकता एज्युकेशनचं ब्रासलेट घेतलेलं आहे आपल्याकडे, एज्युकेशन ब्रासलेट आहे हे. कुबेर नोट हे बघू शकता, धनवर्षा कुबेर नोट सुद्धा आपल्याकडे घेतलेले आहे. शंखचक्र नाम सुद्धा घेतलेलं आहे. आणि हे बालाजींचं बघा भगवान बालाजींची प्रतिमा आहे. कुंचन सेवा करताना तुम्ही सुद्धा नक्की ठेवा. तुम एक तास चालणारा बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा घेतलेला आहे आपल्याकडून, एक तास बरोबर चालतो. गुलाबाचा बघा धूपकोन घेतलेला आहे, गुलाब धूपकोन घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा गणपती पूजा अगरबत्तीचा पुडा घेतलेला आहे, रातराणी अगरबत्ती घेतलेली आहे आणि श्रीगंध अगरबत्ती घेतलेली आहे. एकशे चाळीस रुपयाची बघा आपल्याकडली घंटी घेतलेली आहे, त्यांची नाही घंटी. त्याचबरोबर बघू शकता त्यांनी आपल्याकडे बघा केशर चंदन टीका घेतलेला आहे. त्याचबरोबर अष्टलक्ष्मी दिवा घेतलेला आहे सगळ्यात मोठ्या साईजचा. त्याचबरोबर बघू शकता वेदाचा धूपकप घेतलेला आहे. तर ज्या ज्या गोष्टींची पूजा करायची आहे त्याची पूजा तर आपण त्यांना करून देणारच आहे. तर बघा हा आपल्याकडला सुंदर असं बघा हे केळीचं पान सुद्धा घेतलेलं आहे. ह्या केळीच्या पानाची भरपूर ताईंनी बुकिंग केलेलं आहे. तर हे बघा अशी त्यांची एवढी मोठी ऑर्डर आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप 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 मनापासून धन्यवाद मनोज दादा, एवढी मोठी तुम्ही ऑर्डर आमच्याकडे केल्याबद्दल आणि तुम्हाला हे सगळं साहित्य अगदी घरपोच मिळणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर बघा सगळ्यात मोठ्या साईजचं बघा होलसेलमध्ये सतराशे पन्नास रुपयेत एवढा मोठा तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा आपल्याकडे मिळतोय. त्याचबरोबर बघा ताईने आपल्याकडे व्यंकटेश्वर भगवान बालाजींची सुद्धा सुंदरशी प्रतिमा घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही खूप ताईंनी मला मागितली होती आणि आपण ही अवेलेबल केली. मार्बलमध्ये आहे आणि सिल्वर कोटिंगमध्ये ह्याचं पॉलिशिंग आहे. तर सुंदर अशी बघा कुंचन सेवेसाठी तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे धनवर्षा सिद्ध नोट घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही धनवर्षा सिद्ध नोट म्हणजे कुबेर लक्ष्मी नोट आहे बरं का, दोन हजार रुपयाची. बिझनेससाठी व्यवसायासाठी खूप शुभ मानलं जातं. तुम्ही आपल्या घरात सुद्धा ठेवू शकता. हे बघा श्रीयंत्र आहे ह्याच्यावरती. त्याचबरोबर बघा कुबेर भगवानांची मध्ये प्रतिमा आहे, माता लक्ष्मी सुद्धा कमळासनावरती विराजमान आहे. तर हे बघा व्यवसायामध्ये उद्योगामध्ये शुभ मानले, वास्तुदोष निवारण सुद्धा करतं. तर हे ठेवणं खूप चांगलं आहे बरं का. पाठीमागे बघू शकता कुबेर यंत्र शुभ लाभ कलश आहे, ह्याच्यावरती बघा मंत्र आहे बरं का कुबेराचा आणि अष्टलक्ष्मीचा. त्यासोबत बघा हे दोन हजारची नोट आहे, ह्याच्यावरती कुबेर भगवानांची सुद्धा प्रतिमा आहे. तर आपण हे विधिवत पूजा करून ताईंना देतोय. तर अशी सिद्ध नोट सुद्धा ताईंनी घेतलेली आहे, बघू शकता कुबेर भगवान आणि इथं बघू शकता सुंदर अशी कुबेर भगवानांची प्रतिमा आहे. तर अशी ताईंची नोट आहे, हिची सुद्धा आपण विधिवत पूजा केलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंचा हा नजरबट्टू आहे बरं का, वाईट शक्ती निगेटिव्हिटीपासून संरक्षण होण्यासाठी हे ताईने आपल्याकडे नजरबट्टू घेतलेला आहे. प्रत्येकाचा व्हिडिओ करणं शक्य होत नाही, पण पूजा मात्र प्रत्येक ऑर्डरची होते बरं का, ज्यांनी ऑर्डर केली. आता जे तुम्ही बघताय आता बऱ्याच ताईंना वाटतं की कोणता घ्यावा, हे बघा ह्याच्यामध्ये सिल्वर पण बालाजी आहेत आणि ह्याच्यामध्ये गोल्डन पण आहे. तुम्ही दोन्हीपैकी कोणता एकही घेऊ शकता. सुंदर अशी बघा ही बालाजींची प्रतिमा आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडे एज्युकेशनचा दादानी ब्रासलेट घेतलेला आहे. तर त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं धुरावरती धरायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला हे ब्रासलेट जे आहे ते ॲक्टिवेट करायचं आहे. त्याच्यानंतर ते ब्रासलेट जे आहे ते तुम्ही हातामध्ये परिधान करायचं आहे. आपल्याला चार्जिंगची प्लेट मिळते. त्यासोबत बघा ताईने आपल्याकडे हे कॉईन घेतलेले आहेत. जसं की लव्ह रिलेशनशिप असेल, नातेसंबंध असतील, ते टिकून राहण्यासाठी. घरामध्ये खूप प्रॉब्लेम आहे, एकमेकाचं पटत नाही आहे किंवा खूप द्वेष आहे, अशाने बघा प्रत्येक घराच्या रूममध्ये एक एक बघा हा रोज क्वार्ट्स ठेवायचा, ह्याला रोज कॉईन असं म्हणतात. तर हा बघा नातेसंबंध लव्ह रिलेशनशिप चांगलं ठेवण्याचं काम करतो. तर हा सुद्धा तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता.
कारण कसं आहे की एक ताईंचा एक विश्वास असतो की ताई आणि एक श्रद्धा आहे, शीतल ताई तुमच्या हातून पूजा करून द्या. प्रत्येकालाच देते, पण आता व्हिडिओ बनवते कारण आता वेळ आहे थोडासा, तर विचार म्हणजे समोर ऑर्डर आली आणि विचार केला की व्हिडिओ करू आपण, म्हणून ह्याची पूजा आपण करून व्हिडिओ करतोय. प्रत्येकाला बघा आपल्याकडून पूजाविधी करूनच साहित्य मिळतं आणि आमच्याकडल्या साहित्याची क्वालिटी कशी आहे तुम्ही नक्की सांगा. तर ही असं ताईंचं पूजा साहित्य आहे बरं का. त्याचबरोबर बघू शकता हे गणपती बाप्पा जे आहेत, हे गणपती बाप्पा जे आहेत ते बँगलोरला जाणार आहेत अस्मिता जोशी ताईंच्या घरी. तर बघा हा जो आहे गणपती बाप्पा तो मार्बलमध्ये आहे आणि कोटिंग जे आहे ते चांदीचं आहे बरं का. ह्याला हा गणपती बाप्पा घेतलेला आहे त्यांनी. त्याचबरोबर बघू शकता माता लक्ष्मीची मूर्ती पण घेतलेली आहे बघा, कमळ आसनावरती विराजमान असणारी सुंदर अशी माता लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता सरस्वती म्हणजे लक्ष्मी गणपती सरस्वती, तर ताईंना त्यांच्या हॉलमध्ये ठेवायचं आहे, त्यांनी नवीन फ्लॅट घेतलाय. तर बघा मार्बलमध्ये मटेरियल आहे आणि कोटिंग जे आहे ते पूर्ण चांदीचं आहे. तर असा सेट आहे बरं का ताईंचा. त्याचबरोबर बघू शकता सकाळीच बघा हा कलश भरपूर ताईंनी शॉपला येऊन नेलाय. तर ह्याच्यामध्ये गोल्डन पण आहे, सिल्वर पण आहे आणि सिल्वर गोल्डन कोटिंग टू टोनमध्ये आहे. तर हा सुद्धा ताईंनी बघा बँगलोरवरून ऑर्डर आपल्याकडे केलेला आहे. ह्याची सुद्धा मी आज विधिवत पूजा केलेली आहे. तर अशी ही ऑर्डर असते बरं का भरपूर ताईंची आणि सगळ्यांना अगदी पूजा साहित्य पूजाविधी करूनच आपण देतो आणि अगदी घरपोच देतो बरं का. तर अशी ताईंची ऑर्डर आहे आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशी बघा पूजेची मी ऑर्डरची पूजा ताईंची केलेली आहे आणि दादा दादा आणि ताई कसं वाटलं आपल्याकडलं पूजा साहित्य नक्की सांगा. त्याचबरोबर बघा भरपूर ताईंना स्वामींची वरदहस्त मूर्ती हवी आहे, भरपूर ताई शॉपला येत आहेत. गुढीपाडव्यानिमित्त बघा प्युअर पैठणीच्या बघा ह्या गुढ्या सुद्धा आहेत. हा ग्रीन कलर आहे, त्याच्यामध्ये बघू शकता चंद्रकोरमध्ये सुद्धा आहे बरं का, पीच कलर, खूप सुंदर सुंदर गुढ्या आहेत. ज्या ज्या ताईंना सुंदर अशा गुढ्या हव्या आहेत त्या ताईंनी शॉपला व्हिजिट करा, सुंदर अशा गुढ्या तुम्ही सुद्धा खरेदी करा. तर हा एक कलश आहे बरं का सिल्वरमध्ये आणि गोल्डन सिल्वरचं कोटिंग आहे त्याच्यावरती आणि मार्बलचं आहे, पैशाने भरलेला धन कलश. बघा सकाळी मी काल पूजा केला होता, जो गोल्डन होता तो ताईंनी नेला बारामतीच्या सकाळीच, तुम्ही बघितला असेल. आणि बघा ही कुबेर भगवान लक्ष्मी मातेची बघा धनवर्ष सिद्ध नोट दोन हजार रुपयाची मी सुद्धा माझ्या शॉपमध्ये ठेवते. तसंच बघा व्यवसाय चांगला चालण्यासाठी वाढण्यासाठी तुम्ही सुद्धा असा मनी मॅग्नेट पॅरेट खूप सगळे पैसे झिबो कॉईन आणि रोज कॉईन नक्की ठेवा. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर समया ज्या आहेत त्या ऑर्डरच्या आहेत बरं का, त्या उद्या डिस्पॅच होणार आहेत. बावीस इंचाच्या सगळ्यात मोठ्या समय आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बघू शकता कुबेर भगवान क्लिअर क्वार्ट्स, परत बघा हा हॉर्स आणि त्रुटी आहे बरं का, नजर लागू नये म्हणून मी ठेवले, तुम्ही सुद्धा कोणत्याही दुकानात तुम्हाला त्रुटी मिळेल. त्याचबरोबर बघू शकता हा जो आहे हा जो दगड आहे ह्याला तुम्ही कोळसा म्हणता, पण तो बघा ब्लॅक टर्मोलाइन आहे. तर हा बघा निगेटिव्हिटी किंवा वाईट शक्तीपासून आपल्या घराचं संरक्षण करतो आणि हा आपल्याला घरामध्ये ठेवायचा आहे मीठ टाकून, ह्याला ब्लॅक टर्मोलाइन असं म्हणतात. फक्त सत्तर रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. तुमचा व्यवसाय सक्सेसफुल होण्यासाठी एक घोड्यात घोडा तुम्ही उडता नक्की ठेवा, चित्र लावू शकता. क्लिअर कॉस्ट म्हणजे बिझनेसला क्लिअरिटी आणि तुमच्या राईट डिसिजनसाठी खूप चांगल्या प्रकारे हा काम करतो. आयुष्यभर जर डिसिजन घेऊ शकत नसाल तर क्लिअर कॉट्स ठेवा. तर बघा माझ्या शॉपमध्ये मी कुबेर भगवान ठेवलेले आहेत.
धनाचे देवता हे कुबेर भगवान आहेत बरं का. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये आपल्या व्यवसायामध्ये धन आकर्षित होतं. तर बघा ह्या छोट्या छोट्या सेवा मी सुद्धा करते, तुम्ही सुद्धा करा. व्यवसायामध्ये हॅपी मॅन सुद्धा असणं खूप गरजेचं असतं बरं का. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामींच्या बघा मार्बलमध्ये सुंदर अशा सात इंच एक फूट मूर्ती, जसं साक्षात जिवंत स्वामी बघा बेससोबत. आणि ही मूर्ती जी आहे ती बघा चोवीस कॅरेट गोल्ड पॉलिशमध्ये आहे, एक अकरा इंचाची मार्बलमध्ये. बघा हे स्वामी जाणार आहेत कर्नाटकाला, थोड्या वेळात पॅकिंग होईल. तर स्वामींच्या मूर्त्या बघा खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत, सिल्वर कोटिंगमध्ये, गोल्ड कोटिंगमध्ये, सात इंच. आणि हे बघा मार्बलमध्ये सगळे स्वामी आहेत. आणि ज्यांची स्वामींची मूर्ती आहे त्यांची पूजाविधी करून आपण ठेवलेली आहे, कारण प्रकट निमित्त स्वामी ताईंच्या घरी जाणार आहेत. आणि आज खूप छान वाटतंय, कारण खूप दुरून दुरून स्वामींची मूर्ती घ्यायला, पूजा साहित्य घ्यायला ताई आपल्या शॉपला व्हिजिट देत आहेत. ज्यांना मूर्ती घ्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर व्हिजिट करा, जेणेकरून कसं आहे तुम्हाला जी मूर्ती हवी आहे त्याचं ॲटलिस्ट बुकिंग करा. भरपूर ताई म्हणतात की ताई आम्ही प्रकट दिनला येतोय, पण तुम्ही आल्यानंतर तुम्हाला कोणत्या मूर्ती हव्या आहेत ह्या तुम्ही बुकिंग करा. कारण कसं आहे तुम्हाला जी मूर्ती हवी आहे ती त्या दिवशी जर स्टॉकमध्ये नसेल तर तुम्ही एवढ्या दुरून येणार, तुम्हालाही वाटेल की ताई आम्हाला मूर्ती हवी होती सध्या स्टॉकमध्ये नाही आहे, तर असं व्हायला नको. त्यामुळे ज्या मूर्ती हव्या आहेत त्याचं लवकरात लवकर तुम्ही आधीच बुकिंग करून ठेवा आणि तुम्ही शॉपला येऊन ती मूर्ती प्रकट दिन गुढीपाडव्या दिवशी घेऊन जाऊ शकता किंवा ट्रॅव्हल्स किंवा कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या मूर्ती अगदी घरपोच मिळणार आहेत. ज्यांना ज्या ज्या मूर्ती हव्या आहेत त्यासाठी लवकरात लवकर बुकिंग करा. वरदहस्तसुद्धा आहे स्वामींची आणि ज्या मूर्ती हव्या त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेर यंत्र, व्यापार वृद्धी यंत्र हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर बघा अडीच ते तीन तास चालणाऱ्या बघा तुपाच्या पंत्या आहेत, त्याचबरोबर तुळजाभवानी मातेचा फोटो आहे, तुळजाभवानी मातेचा मुकुट आहे. त्यासोबत बघा आता नवीन कुबेर भगवानांच्या मूर्ती आपण घेतलेल्या आहेत बनवून. तर बघू शकता हे सिल्वर आणि गोल्डन कोटिंगमध्ये मार्बलमध्ये आहेत. तुमच्या कपाटामध्ये नक्की ठेवा, कारण कसं आहे कुबेर भगवान ही धनाचे देवता आहेत. तर बघा स्वामींचा गंध मी जो लावते तो अष्टगंध, श्रीगंध, स्फटिक माळ, अतिशीघ्र सिद्ध होणारी स्फटिक माळ सुद्धा आपल्याकडे आहे मंत्र. त्याचबरोबर सगळे धूप आहेत, हे बघा सगळे अत्तर आहेत, सगळ्या प्रकारचे बघा ब्रासलेट्स आहेत आणि ब्रासलेटचे रिझल्ट आपल्याकडले चांगले आहेत. स्वामींचे बघा पाच इंच, सात इंच, एक फूट मूर्तीचे सगळे तुम्हाला वस्त्र कलरचे मिळतील. भीमसेन शुद्ध कापूर आहे, धूपकोन आहेत, त्यासोबत स्वामींच्या मूर्त्या, बखूर हे बघा पॅरेटचं स्टोन आहे आपल्याकडं, पॅरेटचा पेन आहे, मनी मॅग्नेट लक्ष्मी आकर्षित करणारा, पंचरत्न, नवरत्न, पाच इंच मूर्तीचा फेटा, क्लिअर कॉट्स बघा आपल्याकडे अवेलेबल आहे. जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी लवकरात लवकर आता ही स्वामी जे आहेत हे स्वामी सुद्धा जाणार आहेत बरं का ताईंकडं डोंबिवलीला. तर बघा तयार होऊन बसलेत, म्हणजे बुकिंगच्या मूर्ती आहेत बरं का ह्या. तर ज्यांनी ज्यांनी बघा बुक केले त्यांची पूजाविधी आपण करून मूर्त्या ठेवलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.